इयत्ता नववी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन द्वितीय सत्र परीक्षा उत्तरासह अवश्य पहा. गुण चाळीस, वेळ दोन तास. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. द्वितीय सत्र परीक्षा इयत्ता नववी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग दोन. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. प्रश्न क्रमांक एक अ, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. एक, वनस्पतीची वाढ करणे हे डॅश डॅश ऊतीचे महत्त्वाचे कार्य आहे. योग्य उत्तर आहे दोन, विभाजित ऊती. प्रश्न क्रमांक दोन, धूम्रपानाचे वाईट परिणाम तंबाखूमधील डॅश डॅश या घटकामुळे होतात. योग्य उत्तर आहे एक, निकोटीन. प्रश्न क्रमांक तीन, जी एम आर टीचे कार्य डॅश डॅश लहरीवर अवलंबून असते. योग्य उत्तर आहे तीन, मीटर. प्रश्न क्रमांक चार, सजीवांच्या पेशीकेंद्रकात असणारा व अनुवंशिक गुणधर्म वाहून नेणारा घटक म्हणजे डॅश डॅश होय. योग्य उत्तर आहे दोन, गुणसूत्रे. प्रश्न क्रमांक पाच, प्ररोह संस्थेची होणारी वाढ वनस्पतीची डॅश डॅश हालचाल दाखवते. योग्य उत्तर आहे चार, प्रकाशानुवर्ती. प्रश्न क्रमांक एक ब, पुढील प्रश्न सोडवा. एक, विसंगत पद ओळखा. ॲडेनिन, थायमिन, युरासिल, ग्वानिन. विसंगत पद युरासिल. प्रश्न क्रमांक दोन, चूक की बरोबर ते लिहा. ऐच्छिक हालचालींचे नियंत्रण प्रमस्तिष्क करतो. उत्तर बरोबर. प्रश्न क्रमांक तीन, सहसंबंध ओळखा. उत्तर आहे क्लाइनफेल्टर सिंड्रोम. प्रश्न क्रमांक चार, प्रौढ व्यक्तीच्या मेंदूचे वजन सुमारे किती असते? योग्य उत्तर आहे तेराशे ते चौदाशे ग्रॅम इतके असते. प्रश्न क्रमांक पाच, जोड्या जुळवा. अ स्तंभ, ब स्तंभ. योग्य उत्तर आहे एक, कृत्रिम उपग्रह प्रक्षेपण इस्रो. प्रश्न क्रमांक दोन अ, शास्त्रीय कारणे लिहा. कोणतीही दोन. एक, धूम्रपानामुळे रक्तदाब वाढतो. दोन, अन्न गडबडीत खाताना कधीकधी ठसका लागतो. आणि तीन, वृक्काची कार्यक्षमता कमी झाल्यावर रक्तविश्लेषण करतात. विद्यार्थी मित्रांनो, या तीनही कारणांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोन ब, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. कोणतेही तीन. एक, फरक स्पष्ट करा. वनस्पती ऊती व प्राणी ऊती, तसेच व्याख्या लिहा. एक, अनुवंशिकी शास्त्र आणि ऊती. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व प्रश्नांची उत्तरं पुढे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. शास्त्रीय कारणे लिहा. एक, धूम्रपानामुळे रक्तदाब वाढतो. उत्तर, सिगारेट किंवा विडीमध्ये तंबाखू असतो. यात निकोटीन हा हानिकारक घटक असतो. याचा दुष्परिणाम मध्यवर्ती आणि परिघीय चेतासंस्थेवर होतो. यामुळे धमन्या टणक होतात, म्हणजेच धमनी काठिण्यता झाल्यामुळे रक्तप्रवाहाला अडथळा येऊन रक्तदाब वाढतो आणि म्हणून धूम्रपानामुळे रक्तदाब वाढतो. प्रश्न क्रमांक दोन, अन्न गडबडीत खाताना कधीकधी ठसका लागतो. उत्तर, ठसका लागणे ही प्रतिक्षिप्त क्रिया आहे. आपल्या ग्रसनीमध्ये अन्ननलिकेच्या आणि श्वसन नलिकेच्या मध्ये एपिग्लोटिस नावाची झडप असते. ही झडप अन्न किंवा पाणी गिळत असताना श्वसन नलिकेच्या मुखावर झाकली जाते. त्यामुळे अन्नकण श्वसन नलिकेत जात नाहीत. परंतु जरा घाईघाईने अन्न गिळण्याची प्रक्रिया करीत असल्यास हा समन्वय टिकत नाही. अन्नकण श्वसन नलिकेत शिरू पाहतात. असे झाल्यास प्रतिक्षिप्त क्रियेने ठसका लागतो. त्यामुळे श्वसन नलिकेत जाणाऱ्या अन्नकणांना बाहेर फेकले जाते आणि म्हणून अन्न गडबडीत खाताना कधीकधी ठसका लागतो. प्रश्न क्रमांक तीन, वृक्काची कार्यक्षमता कमी झाल्यावर रक्तविश्लेषण करतात. उत्तर, सजीवांमध्ये अनेक नको असलेले घातक पदार्थ जसे युरिया, युरिक आम्ल, अमोनिया तयार होतात. हे पदार्थ जर शरीरात साचून राहिले किंवा शरीरात जास्त काळ राहिले तर गंभीर इजा पोहोचवू शकतात वा काही वेळा त्यामुळे मृत्यूही होऊ शकतो. वृक्क निकामी झाल्यास शरीरातील रक्तात हे नायट्रोजनयुक्त विषारी पदार्थ साचून राहतात. हे पदार्थ बाहेर काढण्यासाठी कृत्रिम उपकरणाचा वापर करावा लागतो, अन्यथा अशा रुग्णाचा मृत्यू ओढवतो आणि म्हणून वृक्काची कार्यक्षमता कमी झाल्यावर रक्तविश्लेषण करतात. फरक स्पष्ट करा. वनस्पती ऊती व प्राणी ऊती. वनस्पती ऊती एक, वनस्पती ऊतींपैकी काही ऊती मृत पेशींच्या बनलेल्या असतात. प्राणी ऊती एक, प्राणी ऊती सर्वच जिवंत पेशींच्या बनलेल्या असतात. वनस्पती ऊती दोन, वनस्पती स्थिर असल्याने त्यांच्या ऊती आधार देणाऱ्या असतात. प्राणी ऊती दोन, प्राणी सतत फिरते असल्याने त्यांना ऊर्जा जास्त लागते, त्यामुळे रक्तासारख्या ऊती त्यांच्या कार्यरत असतात. वनस्पती ऊती तीन, वनस्पतींची वाढ त्यांच्या शरीराच्या ज्या ठिकाणी होते तेथे विभाजक ऊती असतात. प्राणी ऊती तीन, प्राण्यांची वाढ एक समान असते, त्यांना विभाजक अविभाजक अशा ऊती नसतात. वनस्पती ऊती चार, वनस्पतींच्या ऊतींना विशेष देखभालाची गरज नसते. प्राणी ऊती चार, प्राणी ऊतींना विशेष देखभालाची गरज असते. प्रश्न क्रमांक दोन ब, व्याख्या लिहा. एक, अनुवंशिकी शास्त्र. उत्तर, सजीवांतील गुणधर्म जनक पिढीतून संततीत कसे उतरतात आणि यात जनुकांचा कसा सहभाग असतो याचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला अनुवंशिकी शास्त्र असे म्हणतात. दोन. ऊती. शरीराचे विशिष्ट कार्य करण्यासाठी एकत्र आलेल्या एकसारख्या पेशींच्या समूहाला ऊती असे म्हणतात. प्रश्न क्रमांक तीन, पुढील तक्ता पूर्ण करा. मध्यवर्ती चेतासंस्था. उत्तर, मेंदू, मेरुरज्जू, प्रमस्तिष्क, मध्यनाल. प्रश्न क्रमांक चार, खालील आकृतीला नावे द्या. प्रमस्तिष्क घड्या, अनुमस्तिष्क सेतू, मेरुरज्जू, मस्तिष्क पुच्छ आणि अनुमस्तिष्क. प्रश्न क्रमांक पाच, टिपा लिहा. रेशीम उद्योग याबाबतची टीप पुढे दिलेली आहे, ती काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक तीन अ, पुढील प्रश्न सोडवा, कोणतेही पाच. एक, जैवतंत्रज्ञानामुळे शेती व्यवस्थापनात झालेले बदल लिहा. याबाबतचे उत्तर पुढे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोन, पुढील तक्ता पूर्ण करा. ऊतींचे प्रकार, स्वरूप आणि कार्य. इथे प्रकार दिलेले आहेत, स्वरूप पाहूया. मूल ऊती जिवंत पेशी, पातळ पेशीभित्तिका. स्थूल ऊती जिवंत पेशी, लांबट आकार. दृढ ऊती मृत पेशी, दोन्ही टोकांना निमुळत्या. कार्य, मूल ऊती मोकळ्या जागा भरणे, स्थूल ऊती अवयवांना लवचिकता देणे आणि दृढ ऊती अवयवांना टणकपणा देणे. प्रश्न क्रमांक तीन, सिकल सेल रोगाची लक्षणे व उपाययोजना लिहा. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर पुढे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक पाच, टिपा लिहा. रेशीम उद्योग याबाबतचे उत्तर इथे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा आणि लिहिण्याचा सराव करा.
व नामनिर्देशित आकृती काढा. चेतापेशी. विद्यार्थी मित्रांनो, इथे चेतापेशी जी आकृती दिलेली आहे अशीच आकृती काढा आणि योग्य त्या ठिकाणी नावे द्या. प्रश्न क्रमांक आठ, मानवी व वनस्पती उत्सर्जन संस्थेतील फरक स्पष्ट करा. इथे फरक स्पष्ट करून दिलेला आहे.
मानवी उत्सर्जन संस्था तसेच वनस्पती उत्सर्जन संस्था. दिलेला फरक हा काळजीपूर्वक पहा आणि लिहा. प्रश्न क्रमांक चार, पुढीलपैकी कोणताही एक उपप्रश्न सोडवा. एक, आकृतीचे निरीक्षण करून उत्तरे लिहा. एक, चित्रात दाखवलेली दुर्बीण कोणत्या प्रकारची आहे? उत्तर आहे न्यूटन पद्धतीची दुर्बीण. प्रश्न क्रमांक दोन, दुर्बिणीच्या मुख्य भागांना नावे द्या. विद्यार्थी मित्रांनो, इथे नावे दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा. अंतर्वक्र आरसा, नेत्रिका, प्रकाश किरण, सपाट आरसा आणि प्रकाश स्रोत. प्रश्न क्रमांक तीन, दुर्बीण कोणत्या प्रकारच्या आरशावर आधारित आहे? उत्तर आहे अंतर्वक्र आरशावर. प्रश्न क्रमांक चार, या प्रकारच्या आरशावर आधारित दुसऱ्या पद्धतीच्या दुर्बिणीचे नाव काय आहे? उत्तर आहे कॅसेग्रेन पद्धतीची दुर्बीण. प्रश्न क्रमांक पाच, वरील दुर्बिणीचे कार्य कसे चालते याबाबतचे उत्तर आपण लिहिण्याचा सराव करा. प्रश्न क्रमांक चारसाठी किंवा हा प्रश्न आहे. दोन, जैवतंत्रज्ञान म्हणजे काय सांगून उद्यानविद्या, रोपवाटिका व वनीकरण क्षेत्रात जैवतंत्रज्ञानाचे उपयोजन लिहा. यावर प्रश्न दिलेला आहे आणि याबाबतचे उत्तर पुढे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक दोन, जैवतंत्रज्ञान म्हणजे काय सांगून उद्यानविद्या, रोपवाटिका व वनीकरण क्षेत्रात जैवतंत्रज्ञानाचे उपयोजन याबाबतचे हे उत्तर काळजीपूर्वक पहा आणि लिहिण्याचा सराव करा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला हा पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. आपल्या या चॅनेलवर सर्व विषयांचे द्वितीय सत्राचे पेपर दिलेले आहेत आणि ते उत्तरासह दिलेले आहेत. ते सर्व पेपर पहा आणि लिहा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.